नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताईंबद्दलचे एक अत्यंत महत्त्वाचा जी आर म्हणजे शासन निर्णय हा मी आजही घेऊन आलेलो आहे. नेमकी शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी सर्वांना सांगू इच्छितो की तुम्हाला जर का ह्या जी आरची जर का पी डी एफ जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलचा जो काही जी आर आहे तो डाउनलोड हा करू शकता. चला तर जी आरला सुरुवात करूयात. कोविड नाईन्टीन संबंधित कर्तव्य बजावत असताना कोविड नाईन्टीनमुळे मृत्यू होणाऱ्या अंगणवाडी कर्मचारी यांना सानुग्रह सहाय्य मंजूर करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की ज्यावेळेस आपल्या इथे महामारी आली होती कोविड नाईन्टीन संबंधित कर्तव्य बजावत असताना जे काही कोविड नाईन्टीनमुळे मृत्यू होणारे जे काही अंगणवाडी कर्मचारी आहे यांना सानुग्रह सहाय्य म्हणजे की निधी मंजूर करण्याबाबतचा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा जी आर म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक दिनांकही पाहू शकता की सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन जी आर आहे. हा लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. चला तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट, संपूर्ण शासन निर्णय हा जाणून घेऊयात. पाहूयात शासन निर्णय संदर्भाधीन क्रमांक एक येथील वित्त विभाग शासन निर्णय दिनांक एकोणतीस मे दोन हजार वीस अन्वये कोविड नाईन्टीन संबंधित कर्तव्य बजावताना कोविडमुळे मृत्यू होणाऱ्या कर्मचाऱ्यांना विमा कवच सानुग्रह सहाय्य लागू करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार कोविड विषयक कर्तव्यावरील सर्वेक्षण, शोध, माग काढणे, प्रतिबंध, चाचणी, उपचार, मदत कार्य इत्यादी कर्मचाऱ्यांना मृत्यूच्या सर्व प्रकरणी रुपये पन्नास लाख रकमेचे सानुग्रह सहाय्य मंजूर करण्याची कार्यपद्धती सदर शासन निर्णयांमध्ये नमूद करण्यात आली आहे. वित्त विभागाच्या उपरोक्त शासन निर्णयातील तरतुदीस अनुसरून आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी संदर्भ क्रमांक दोन ते पाच येथील पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावास अनुसरून कोविड नाईन्टीन संबंधित कर्तव्य बजावताना कोविडमुळे मृत्यू झालेल्या खालील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रकरणी रुपये पन्नास लक्ष रकमेचे सानुग्रह सहाय्य मंजूर करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपल्या अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई किंवा मिनी अंगणवाडी सेविकाताई जे काही आपल्या कोविड नाईन्टीनमधील ज्यावेळेस त्यांनी कार्य हे केलेले आहे आणि त्यावेळी ज्या अंगणवाडी सेविकाताईंना मृत्यू हा त्यांचा झालेला आहे त्या सर्व ताईंच्या घरच्यांना पन्नास लाख रकमेचे सानुग्रह सहाय्य मंजूर करण्यात येत आहे. कोविड नाईन्टीनमध्ये मृत्यू पावलेले जे काही अंगणवाडी सेविकाताई आहेत त्यांचे खाली नाव हे दिलेले आहे, तेही आपण पाहूयात.
यामध्ये सर्वात पहिले जे काही नाव आहे ते म्हणजे की श्रीमती छगनबाई तुळशीराम कदम म्हणजेच श्रीमती मथुराबाई रंगनाथ कदम, जिल्हा हिंगोली. पदनाम जे काही होते यांचे म्हणजे की ज्या ठिकाणी या कार्यरत होत्या ते म्हणजे की अंगणवाडी मदतनीस म्हणून या कार्यरत होत्या. त्यांचा मृत्यूचा जो काही दिनांक आहे तो म्हणजे की चोवीस पाच दोन हजार एकवीस असा आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाला जे काही नाव आहे ते म्हणजे की श्रीमती कमल जगन्नाथ खंडागळे, यांचा जो काही जिल्हा आहे तो म्हणजे की बुलढाणा. यांचे जे काही पदनाम जे काही होते त्याही या ठिकाणी अंगणवाडी मदतनीस ताई म्हणूनच कार्यरत होत्या. त्यांचा जो काही मृत्यूचा दिनांक आहे तो म्हणजे की बारा बारा दोन हजार वीस असा हा होता. वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार वीस ऑब्लिक प्रत क्रमांक चार व्यय नऊ दिनांक एकोणतीस पाच दोन हजार वीस मधील तरतुदीनुसार वरीलप्रमाणे मृत्यू झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वारसास या संदर्भातील तरतुदी व नियम विचारात घेऊन सानुग्रह सहाय्य अदा करण्याची जबाबदारी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांची राहील. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की वरील जे काही मृत्यू झालेले जे काही अंगणवाडी कर्मचारी आहेत त्यांच्या वारसांना या संबंधितील जे काही तरतुदी आहेत त्यांचे नियम विचारात घेऊन सानुग्रह सहाय्य अदा करण्याची जी काही जबाबदारी आहे ती म्हणजे की एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांची या ठिकाणी राहणार आहे. चला तर याबद्दलची आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन अपडेटेड जी आर तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि या जी आरची जर का तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची पी डी एफ डाउनलोड करू शकता. चला तर आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. सदर प्रयोजनेसाठी प्रत्येकी रुपये पन्नास लक्ष प्रमाणे येणारा एकूण एक कोटी इतका खर्च भागविण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक दोन मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चार मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये एक कोटी एवढा निधी वितरित करण्यास शासन मान्यता देत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की सदर जे काही प्रयोजन आहे त्यासाठी प्रत्येकी जो काही पन्नास लाख याप्रमाणे दोन व्यक्तीसाठी जो काही एकूण येणारा खर्च जो काही आहे एक कोटी इतका खर्च हा खालील जो काही तक्ता हा दिला आहे त्या तक्त्यामध्ये नमूद हा केला गेलेला आहे. नेमकी कुठल्या प्रकारे हा उपलब्ध हा करून दिला जाणार आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात. या तक्त्यामध्ये आपण सर्वप्रथम लेखाशीर्ष व बाब पाहूयात, त्यानंतर विद्यमान तरतूद दोन हजार तेवीस ते चोवीस मधील जी काही होती ती पाहणार आहोत, त्यानंतर यापूर्वी वितरित केली गेलेली तरतूद आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी हेही आपण सर्व पाहूयात. यामध्ये सर्वात प्रथम लेखाशीर्ष यामध्ये बावीस छत्तीस पोषण आहार, शून्य दोन पोषक अन्न व पेय यांचे वितरण, यानंतर एक शून्य एक विशेष पोषण आहार कार्यक्रम, यानंतर शून्य आठ शून्य पाच एकात्मिक बाल विकास सेवा योजना सर्वसाधारण खर्च, अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के, बावीस छत्तीस एकोणावीस पंचेचाळीस तेरा कार्यालयीन खर्च. या लेखा शीर्षासाठी जे काही एकूण विद्यमान तरतूद जी काही आहे दोन हजार तेवीस ते चोवीसमधील ती म्हणजे की सात कोटी पंचवीस लाख एवढी ही आहे. आणि यापूर्वी जी काही वितरित केल्या गेलेली जी काही तरतूद आहे ती म्हणजे की पाच कोटी पंच्याहत्तर लाख एवढी ही वितरित केल्या गेलेली रक्कम आहे. आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेली जो काही निधी आहे तो म्हणजे की एकूण एक कोटी एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. चला तर यानंतरील अपडेटही आपण जाणून घेऊयात. हा शासन निर्णय नियोजन विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक अठरा ऑब्लिक चौदा बहात्तर दिनांक दहा एक दोन हजार चोवीस तसेच वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक तेरा ऑब्लिक व्यय सहा दिनांक तीस एक दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक वीस चोवीस शून्य तीन सत्तावीस सोळा चौवेचाळीस चौवेचाळीस सत्तेचाळीस तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही शासन निर्णय आहे हा जर का तुम्हाला क्रॉस चेक जर का करायचा असेल तर तुम्ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे हा टाकून तुम्ही डायरेक्टली हा जो काही जी आर आहे तो डाउनलोड करून क्रॉस चेक हा करू शकता की हा की हा ओरिजिनल जी आर आहे, माझ्या मनाचं जी आर वगैरे नाही आहे. कारण की बरेच जण म्हणतात की अतिशहाणे जे काही असतात ना ते म्हणतात की तुम्ही चुकीचे जी आर टाकतात. चुकीचा जी आर हा आपण टाकतच नाही, जे काही आपण ऑफिशियल वेबसाईटवरून घेतो तेच आपण जी आर अपलोड हे करत असतो. आणि मित्रांनो, जरी तुम्हाला हा जी आर डाउनलोड करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलचा जी आर हा पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड जी आर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.